दादा हो काय, दादा हो काय, शे- गरीब शेतकरी हो का वटीमध्ये शेंगा घ्यायला लागले.
हो का, हो का, हो का, काय करा हो का,
कोणी सोनं सुद्धा ब- असं बघणं ठेवणार नाही. स्वतःच्या साडीच्या वटीमध्ये ह्या पद्धतीनं
काय करा हो का,
पूर्ण
शेतकरी असा द-
हे राहिलं.
बेकार मय
दादा पूर्ण पाणी असं हे पूर्ण
अडचणीत आले.
वाटायला साहेब आमचं.
पाणी गेलेलं होतं इथे. त्या ब्रिजून पाणी चालू.
पाणी गेलं का सालभर कष्ट करून काहीच नाही आम्हाला पीक.
मावशी, तुम्ही रडू नका.
अवघड झाले साहेब आम्हाला आता हे जगणं. लेक मरून गेला जान जमान घाबरून. मालक येऊ का गोळ्या बीपीच्या कमी पडल्या की मालक इथंच खतम झाले अटॅक येऊन.
दा माझे वडील इथं कोळप मारत होते दादा, अटॅक आला, पण कुणी आलं नाही दादा भेटायला आम्हाला.
असं दुःख लईच वाटायला हे गेल्यानं आता.
काय झालं? कधी झालं?
अटॅक एक वर्ष झालं, दीड वर्ष झालं.
ऑपरेशन झालंय का?
नाही नाही, वादामध्येच कोळप मारत होते
करायचंय का?
कसं आहे का एवढी गाव आहे, शेतामध्येच मालक खतम झाले.
वर. अटॅक आला दादा.
दादा, सोयाबीन गेल्यामुळे हो का व- वटीमध्ये हो दाखवता येईल, वटीमध्ये जमा करायला लागली.
हो का?
आता काय सोयाबीन तर.
काय करा काय करायला कोण घेईल आमचं आता हे, कोण काय देईल आम्हाला? जगाव कसं आम्ही आता सालभर असं कष्ट करून
अजून एक भाऊ होता तुम्हाला?
हा, दोन भाऊ आहेत. एक मुंबईला होता कामाला, त्याला पण अटॅक येऊन त्यानं पण वारला.
तो पण गेला.
हा, एक माझा मोठा भाऊ आणि आता मी आहे दादा शेतीमध्ये काम.
घाबरून, हा घाबरून असं बापाला कसं झालं म्हणलं की ते बी गेलं घाबरून कट म्हण्या.
म्हणजे वडिलांनंतर ते गेले.
हा, वडला वडील वडील अगोदर गेले, पुन्हा नंतर एक वर्षामध्ये भाऊ आला.
वडील आधी गेले की त्याने बी गेलं, वर्षा दोन वर्षात खतम झालं घाबर शिरून.
मावशी, किती एकर आहे जमीन आपले?
आता मला दादा हे दीड एकर येते दादा.
हा, दोघांच्या वाटण्या आहेत दुसऱ्या.
पूर्ण चार एकर पन्नास साठ हजार रुपये आम्ही खर्च केला होतो दादा.
त्याचा खर्च किती झाला होता? एकरी का टोटल?
हम्म. नाही, टोटल
सगळं झालंय बघा असं काहीच आता धान्य आम्हाला खाया म्हणून नाही, मूग गेला,
पूर्ण वरून पाणी गेलं दादा तो तिथे सगळं
ते पण
मूग काही नाही.
हा.
होईल आणि पावसामुळे पण तसं पाणी शेतात राहिल्यामुळे पण नुकसान मोठं झालं.
आणि दादा हे पाण्यानं पूर्ण खतून चालले जमीन सर्व दादा.